करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. समतेचा, बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शन, भारतीय राज्यघटने शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1891 रोजी मध्य प्रदेशात महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. बाबासाहेबांच्या नावाचा जयजयकार करतो, कारण त्यांनी केलेले महान कार्य. म्हणून मला म्हणायसाठी, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमराव शान भल्या भल्यांची झुकते मान, अशी भीमराव शान भल्या भल्यांची झुकते मान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे डॉक्टर बाबासाहेबांनी स्वतःच्या कृतीतून आपल्याला नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. दीनदलिताचा करून उद्धार केले जीवाचे रान, दीनदलिताचा करून उद्धार केले जीवाचे रान, राज्यघटने शिल्पकार त्यांनी लिहिले भारतात संविधान, राज्यघटने शिल्पकार त्यांनी लिहिले भारतात संविधान. जाता जाता एवढेच म्हणते, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार, कधी फिटणार. जय हिंद, जय भारत.